बुलढाना की पाक जमी पे, बुलढाना की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. सम्राट अशोक यांच्या काळात त्यांनी भारतात चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप बांधले होते. त्या मौर्यकालीन स्तूपापैकी एक स्तूप बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील भोन या गावात उत्खनन करतेवेळी आढळलाय. पुणे येथील डेक्कन संस्थेनं उत्खनन करत ते स्तूप शोधून काढले. ते स्तूप आता जिगाव प्रकल्पात येत असून प्रकल्प पूर्णत्वास येत असताना अद्यापर्यंत शासनाने या प्राचीन बौद्ध स्तूपचं संरक्षण आणि संवर्धन केलं नाही. त्यामुळे हा प्राचीन ठेवा नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याचं त्याचे जतन करावे, त्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीनं आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारोंच्या संख्येनं भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आज कशा संदर्भात आपला मोर्चा आहे, काय मागणी आहे आपली?
सन दोन हजार दोन साली संग्रामपूर जो तालुका आहे बुलढाणा जिल्ह्यातला, त्या ठिकाणी डेक्कन कॉलेजचे आर्कॉलॉजिस्ट देवतारे यांना संशोधन करताना, उत्खनन कार्य करताना एक स्तूप आढळला. त्या स्तूपाचा मध्यभाग त्यांनी ओपन केला, कारण स्तूपाच्या मध्यभागामध्ये अस्थि ठेवण्यात येत असतो. तो त्यांनी ओपन केल्यावर त्यांनी त्याची कार्बन डेटिंग करण्यासाठी बिरबल सहानी इन्स्टिट्यूट लखनौला पाठवला. तिकडून रिपोर्ट आला की यातल्या अस्थी ज्या आहेत त्या अडीच हजार वर्षापूर्वीच्या आहेत. म्हणजे हा स्तूप बुद्धाच्या अस्थिवर उभा केलेला आहे आणि त्या ठिकाणी अशोकन लिपीमध्ये काही शब्दावली सापडल्या. त्याहून दुसरं प्रमाणित झालं की तो मौर्यकालीन स्तूप आहे. आपण जे ऐकत राहतो की सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार स्तूप बनवले, मग ते गेले कुठे? आपोआप नष्ट झाले का? तर हा जो त्या चौऱ्याऐंशी हजारापैकी हा स्तूप आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सापडला. मग दोन हजार सहा पर्यंत संशोधन कार्य चालू होतं दोन तीन टप्प्यामध्ये. मग दोन हजार सातला डेक्कन कॉलेज हे एक प्रतिष्ठित आर्कॉलॉजीचं शिक्षण देणारं कॉलेज आहे, म्हणजे तिथून आर्कॉलॉजिस्ट पैदा होतात. यांनी तो रिपोर्ट ए एस आयच्या केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाच्या शाखेला दिला. मग ते शाखेने काय केलं, त्यांनी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलं इरिगेशन डिपार्टमेंटला आणि इरिगेशन डिपार्टमेंटनी दोन हजार सात पासून तिथे एक जिगाव धरण प्रकल्प उभारण्याची योजना आखली. ही गोष्ट तुम्ही मीडियाद्वारे ह्या भारतीय जनतेला सांगावी अशी विनंती आहे की हे लोक योजना करून ए एस I, Maharashtra सरकार, केंद्र सरकार योजना करून हे स्तूप बुडवत आहे. आणि येत्या बरसातीमध्ये आता नव नव्वद टक्के काम पूर्ण झाले शेगाव धरण प्रकल्पाचं, तो नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. म्हणून हा आक्रोश मोर्चा आहे की हा स्तूप कधी वाचवणार? बावीस वर्ष उलटून गेली आहे, ते वाचवण्याची काय योजना आहे? आर टी आय द्वारे आम्ही माहिती मागितली. आम्ही दोन हजार एकोणीसला आंदोलन केलं शेगावला, त्यावेळेस महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी, तत्कालीन महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जयंत पाटलांनी पाचशे नऊ कोटी रुपये घोषित केले. नंतर सरकार बदललं, आता फडणवीसचं सरकार आहे, शिंदे आणि अजित पवार हे नावाचे आहेत. तर ह्या लोकांनी एक रुपया सुद्धा खर्च केला नाही अशी आर टी आय द्वारे माहिती भेटलेली आहे. तेव्हा हे सरकार जर हे नष्ट करत असेल तर यासाठी आम्ही आता फैसला घेणार आहोत, सभा होणार आहे आणि त्यासाठी आक्रोश मोर्चा आहे.
City news Buldhana.